भारतीय जनता पार्टी जिंदाबाद जिंदाबाद। नरेंद्र मोदी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। आदित्यनाथ योगी जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। जगदम्बिका पाल जिंदाबाद जिंदाबाद जिंदाबाद। कमल खिला था कमल खिलेगा हो, कमल खिला था कमल खिले, घर घर भगवा लहराए, हर बार बीजेपी हो बार बार बीजेपी, हर बार बीजेपी हाँ बार बार बीजेपी। पाल जी की नेतृत्व निराली, चारों तरफ छाई खुशहाली, जन जन यही पुकारे, हर बार बीजेपी हो बार बार बीजेपी, हर बार बीजेपी हो बार बार बीजेपी, हर बार बीजेपी हाँ बार बार बीजेपी। मोदी योगी जो कहते करके उसको दिखलाते, सांसद और विधायक मिलकर है उनका साथ निभाते। गैरों की सरकारों ने है देश को मिलकर लूटा, गठबंधन वही बनाते करते हैं वादे झूठा। एक विकल्प एक ही जरूरत हो, एक विकल्प एक ही जरूरत, घर घर छाए मोदी, हर बार बीजेपी हो बार बार बीजेपी, हर बार बीजेपी हो बार बार बीजेपी, हर बार बीजेपी हाँ बार बार बीजेपी। माँ बेटी बहुओं ने भी अब अपना हक है पाया, घर घर शौचालय बिजली बीजेपी ने पहुंचाया।
हर घर जन धन के खाते मोदी ने है खुलवाए, मजदूर गरीबों खातिर पक्का घर है बनवाए। झूम के गाए महेश जी सिंगर हो, झूम के गाए महेश जी सिंगर, सब है नाच रहे जी। हर बार बीजेपी हो, बार बार बीजेपी, हर बार बीजेपी हो, बार बार बीजेपी, हर बार बीजेपी, हाँ बार बार बीजेपी। मोदी युग में जब जब भी दुश्मन ने आंख दिखाया, घर में घुसकर वीरों ने है उनको मार गिराया। भारत के वीरों से अब ना लेगा कोई पंगा, पूरी दुनिया में बाजे है भारत का ही डंका। बटन दबेगा कमल का ही अब हो, सांसद होंगे पाल जी बेशक होंगी खुशियां पूरी। हर बार बीजेपी हो, बार बार बीजेपी, हर बार बीजेपी, हाँ बार बार बीजेपी। कमल खिला था कमल खिलेगा हो, कमल खिला था कमल खिले, घर घर भगवा लहराए। मेरी आन बीजेपी, हाँ मेरी शान बीजेपी। हर बार बीजेपी हो, बार बार बीजेपी, हर बार बीजेपी, हाँ बार बार बीजेपी।
सबका साथ सबका विकास, सबके प्रयास का नारा है। हिंदू मुस्लिम सिख ईसाई, जन जन हमको प्यारा है। बोलो भारत माता की। दुनिया में भारत हो, दुनिया में भारत माँ की पहचान के लिए इस बार भी बटन दबेगा कमल निशान के लिए। इस बार भी बटन दबेगा कमल निशान के लिए। मोदी और योगी हो, मोदी और योगी जी के सम्मान के लिए इस बार भी बटन दबेगा कमल निशान के लिए। इस बार भी बटन दबेगा कमल निशान के लिए। कश्मीर से तीन सौ सत्तर धारा को जिसने हटा दी, कश्मीर से तीन सौ सत्तर धारा को जिसने हटा दी, सत्तर सालों पर लाई कश्मीर में फिर आजादी, सत्तर सालों पर लाई।
भारत माता की। चौबीस में हैट्रिक लगाएंगे। विपक्ष भी हमका रोना रोते रह जाएंगे, बचे खुचे जो किले हैं उनके सब ढह जाएंगे। ए भैया, हे बहिनी, हे भैया, बूथ पे जाएंगे, कमल का बटन दबाएंगे। चार सौ सीट जीत कर चौबीस में फिर मोदी ही आएंगे। चार सौ सीट जीत कर चौबीस में फिर मोदी ही आएंगे।
शिवसेनेचे नेते आदरणीय किरण भैया सामंत, व्यासपीठावर उपस्थित असलेले आमदार शेखर निकम साहेब, सगळ्यांचीच नावं घेत नाही, महायुतीचे फार मोठ्या संख्येनं व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व पदाधिकारी आणि हजारोंच्या संख्येनं महायुतीचे उमेदवार राणेसाहेब यांच्या विजयावर शिक्कामोर्तब करण्यासाठी आलेले सर्व या महायुतीचे पदाधिकारी, बंधू आणि भगिनींनो, चव्हाण साहेबांनी आताच सांगितलं की थोडक्यात भाषण पूर्ण करायचं आहे, प्रास्ताविक करायचं आहे.
चार।
चव्हाण साहेबांना रत्नागिरी जिल्ह्याच्या वतीनं आणि समस्त शिवसेनेच्या वतीनं शब्द देतो, कमी बोलू पण जास्त काम करून दाखवू.
आणि राणे साहेबांना मगाशी जठार साहेब तुमचा वाढदिवस आहे, तुम्हाला देखील मनापासून शुभेच्छा देतो. तुमचं वय फक्त कोणाला सांगत नाही, तुम्हाला देखील मनापासून शुभेच्छा. पण तुम्ही जे सांगितलं की चारशे पार आपण करणार आहोत, आमच्या शिवसेनेच्या वतीनं राणे साहेबांना शब्द आहे की या चारशे पार मध्ये राणे साहेब फार मोठ्या मताधिक्यानं असतील, हा शब्द या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. सगळ्याच भाजपा, राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना या सगळ्या पदाधिकारी, मनसे, सगळेच मित्रपक्ष या सगळ्या पदाधिकाऱ्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो. आणि जाता जाता एकच महत्वाची गोष्ट सांगतो की शिवसेनेमार्फत आमचे एकमतानं निवडलेले उमेदवार किरण भैया सामंत हे शिवसेनेचे उमेदवार म्हणून इच्छुक होते, परंतु काल ज्यावेळी महायुतीचा उमेदवार जाहीर झाला त्या दिवसापासून शिवसेना म्हणून आम्ही कामाला लागलेलो आहोत आणि महायुतीचा उमेदवार राणे साहेबांना फार मोठ्या मताधिक्यानं शिवसेनेच्या माध्यमातून नक्की लोकसभेमध्ये पाठवू हा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्यासमोर गोव्याचे मुख्यमंत्री आदरणीय प्रमोदजी सावंत यांना केंद्रापासून इथे फॉर्म भरण्यासाठी विशेष करून पाठवलंय. त्यांना मी विनंती करतो की त्यांनी सुद्धा आपलं शुभेच्छा द्याव्यात.
आपकी बार फिर एक बार, आपकी बार चारसो पार, फिर एक बार मोदी सरकार. यानेच आपल्याला नारायण राणे साहेबांना दिल्लीमध्ये पाठवायचं आहे. पाठवायचं की नाही? महायुतीचा उमेदवार म्हणून नारायण साहेबां नारायण राणे साहेबांची तिकीट डिक्लेअर झालेली आहे. या ठिकाणी शिवसेना, राष्ट्रवादी, बाकी सगळे महायुतीचे आघाडी पक्ष जोराने कामाला लागलेले आहेत. आता सावंत साहेबांनी सांगितलेले आहेत, दीपक केसरकर साहेब, बाकी सगळेजण या व्यासपीठावरती आहेत. भारतीय जनता पार्टीचे नेते, राष्ट्रवादीचे नेते, शिवसेनेचे नेते. मी परत एकदा सगळ्यांचं स्वागत करतो. आणि माननीय मोदीजींची जी गॅरंटी आहे, माननीय मोदीजीने काय गॅरंटी दिलेली आहे, माननीय मोदीजीने गॅरंटी दिलेली आहे, आतापर्यंत आपण फक्त ट्रेलर दाखवलेला आहे, पिक्चर अभी पिक्चर अभी आपल्याला युसीसी लावायचा आहे, वन नेशन वन इलेक्शन करायचं आहे. आणि आपल्याला ज्याला आपण म्हणतो की समान नागरिक कायदा असेल, वन नेशन वन इलेक्शन असेल, सबका साथ, सबका विकास, सबका विश्वास आणि सबका प्रयास, या धर्तीवरती परत एकदा महाराष्ट्रामध्ये महायुतीचं सरकार आणायचं आहे. त्याचसाठी आपल्याला नारायण राणे साहेबांना पहिल्या वेळी सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीतनं कमळ फुलवायचं आहे. आणि मला वाटतं, मला खात्री आहे की निश्चितरित्या मी सगळ्यांच्या वतीने परत एकदा राणे साहेबांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि मोदीजींच्या परत एकदा बरोबर त्यांना दिल्लीला पाठवण्यासाठी आपल्या सगळ्यांचा सहकार्य असणार की नाही? मग दोन्ही हात उचलून माझ्या बरोबर, भारत माता की वंदे, भारत माता की, आपकी बार, आपकी बार, फिर एक बार महायुतीचा, महायुतीचा. खूप खूप धन्यवाद.
आज आदरणीय नारायण राणे साहेबांना आज फॉर्म भरायला चालले आहेत. आदरणीय देवेंद्रजींना विदर्भामध्ये त्यांच्याच मतदारसंघामध्ये निवडणूक असल्यामुळे, विदर्भातली आजच निवडणूक असल्यामुळे त्यांनी आपल्याला शुभेच्छा दिल्या आहेत. मी शुभेच्छा त्यांना ऑन करायला सांगतो. एक मिनिट चालू करा.
आज अतिशय आनंदाची गोष्ट आहे की रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघातून नारायणरावजी राणे हे निवडणूक अर्ज सादर करत आहेत. निवडणूक अर्ज सादर करण्याकरता मी स्वतः तिथे उपस्थित राहणार होतो, मात्र आज नागपूरमध्ये मतदान आहे आणि त्यानंतर वर्धेला माननीय मोदी साहेबांची सभा आहे, त्यामुळे मला येता आलं नाही. पण निश्चितपणे येत्या प्रचाराच्या दरम्यान मी त्या ठिकाणी येईल आणि माझ्या राणे साहेबांना आणि सर्व कार्यकर्त्यांना खूप खूप शुभेच्छा.
सर्वांनी दोन्ही हात उंच करून आपण घोषणा द्यायच्या आहेत. बोला भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे महायुतीचा नारायण राणे साहेब आगे बढ़ो. मी दादांना विनंती करतो की त्यांनी सर्व कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करावं. नाही तुम्ही बोला. नाही, दोघ एक एकच ठरलं होतं.
गोव्याचे मुख्यमंत्री माननीय प्रमोद सावंतजी, सन्माननीय मंत्री उदय सामंत, सन्माननीय रवी चव्हाण, सन्माननीय केसरकर, भाजप आणि आघाडीचे सर्व पदाधिकारी, लोकप्रतिनिधी आणि उपत तापत असत उन्हात तापत असलेल्या माझ्या बंधू भगिनीनो आणि तरुण मित्रो, मी फक्त आभार मानायला उभा आहे, भाषण करायला नाही. पाहतोय मी मी आम्ही सावलीत आहोत, तुम्ही उन्हात आहात आणि तुम्ही बराच म्हणजे जवळपास
एक किलोमीटर.
दीड ते दोन किलोमीटर चालत आहेत, पण इथपर्यंत आलात भर उन्हात बारा एकच्या सुमाराला.
हे तुमचं प्रेम, ही तुमची पक्षाची निष्ठा, हे पाहिल्यावर खरोखर मला वाटलं की मी किती नशीबवान आहे की असे कार्यकर्ते मला मिळाले, असे सहकारी मला मिळाले. आताच माननीय देवेंद्र फडणवीस यांनी पण आपलं मनोगत सकाळी त्यांनी फोन केला, दादा आज मी येऊ शकत नाही कारण नितीन गडकरीच्या इकडे आज मतदान आहे आणि ते त्या विभागात राहतात, मला काय हरकत नाही. प्रथम कर्तव्य महत्वाचं तिथे मतदान आहे. माझं आपलं प्रेम एकमेकावर आहे, त्यामुळे आपण आलात तरी चालेल. बांधवांनो, आता प्रमोदजी सावंत गोव्याचे मुख्यमंत्री आणि मोदींच्या काही घोषणा इथे केल्या, चारशे पार मोदींनी घोषणा केली आहे, संकल्प केला आहे की ह्या लोकसभेच्या निवडणुकीत भारतीय जनता पक्ष आणि मित्र पक्ष चारशे पार, चारशे पेक्षा जास्त जागा या जिंकायचं. कशासाठी? भारत विकसित देश बनवण्यासाठी, भारतातील गरिबी जाऊन आत्मनिर्भर भारत बनावा यासाठी मोदी तिसऱ्यांदा निवडून येऊन हॅट्रिक करणार आहेत आणि त्यांची हॅट्रिक करण्यासाठी आपल्याला प्रयत्न करणे. माझी तुम्हाला छोटीशी विनंती आहे, मोदींनी घोषणा दिली की अबकी बार चारसो पार, या चारसो मध्ये रत्नागिरी सिंधुदुर्गाचा खासदार असावा यासाठी हा? मला वेळ घ्या माईक, मला हरकत नाही हा, पण आता तुम्ही उन्हात तापतात, जास्त तापत तुम्हाला ठेवणं मला धोक्याचं वाटतंय, म्हणून तुम्हाला शुभेच्छा देतो, धन्यवाद मानतो. सन्माननीय प्रमोद सावंत, रवी चव्हाण, आमचा उदय सामंत, आमचा किरण सामंत आणि केसरकर साहेब या सर्वांचा मी आणि आमचे निकम साहेब निकम साहेब यांचा मी अतिशय ऋणी आहे. या ठिकाणी आले आणि आलेच नाही तर शुभेच्छा दिल्या आणि म्हणून त्यांचा सर्वांचा मी अतिशय ऋणी आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आपल्या राणे साहेबांच्या उमेदवारी अर्जासाठी उत्स्फूर्तपणे खरं तर हा रोड शो हा महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी केला, त्याबद्दल सर्व महायुतीच्या कार्यकर्त्यांचं मनपूर्वक धन्यवाद देतो. फॉर्म भरण्यासाठी फक्त चार जणांना जाणं अपेक्षित आहे, त्यामुळे मोजकेच चार जण आम्ही सगळीजण त्या ठिकाणी फॉर्म भरायला जातोय. पुन्हा एकदा आपल्या आपल्या सर्वांच्या वतीने मी दादांना खूप खूप शुभेच्छा देतो. आपण सर्वजण इथे आलात, मोठ्या संख्येने उत्स्फूर्तपणे आलात, त्याबद्दल आपल्या सर्वांचं दादांतर्फे खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.